नमस्कार, ShikshanVartaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या एका मोठ्या निर्णयाबद्दल, मिशन 2026. शिक्षक बदल्यांसाठी ही एक नवीन पूर्णपणे ऑनलाईन सिस्टम आहे. पण नेमकं काय आहे हे मिशन आणि यामुळे शिक्षकांच्या बदल्यांवर काय फरक पडणार आहे? चला, हेच आज आपण सविस्तरपणे समजून घेऊया. पण हो, पुढे जाण्याआधी एक आठवण, ShikshanVartaचे अधिकृत अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा. तर मिशन 2026 हे फक्त एक नाव नाहीये, तर शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणण्याचा हा एक खूप मोठा प्रयत्न आहे. आता ही जी पूर्णपणे ऑनलाईन सिस्टम आहे, ती बदल्यांना कसं जास्त फेअर आणि सोपं बनवणार आहे? चला, तेच आज आपण पाहूया. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे मिशन 2026 आहे तरी काय आणि सरकारला ही नवीन सिस्टीम आणायची गरजच का पडली? तर बघा, या मिशनची सुरुवात झाली 6 जानेवारी 2026च्या एका महत्त्वाच्या मीटिंगमधून आणि याचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट होतं, 2026ची बदली प्रक्रिया 100% ऑनलाईन आणि पारदर्शक करायची. यासाठी डेडलाईन पण ठरवली आहे, 31 मे 2026. म्हणजे सरकारला ही सगळी प्रक्रिया वेगाने आणि अचूकपणे पूर्ण करायची आहे. आणि या सगळ्याची टेक्निकल बाजू सांभाळणार आहे पुण्यातील विन्सिस IT services. आता या संपूर्ण पॉलिसीचा जो आधार आहे तो म्हणजे 23 मे 2023चा शासन निर्णय. आणि यातला सगळ्यात मोठा बदल काय आहे, तर ह्यात कोणताही मानवी हस्तक्षेप असणार नाही, म्हणजे सगळं काही ऑटोमेटेड असेल. आता जिल्हा परिषदेचे सीईओ हेच अंतिम अधिकारी असतील आणि मग ती जिल्हांतर्गत बदली असो किंवा आंतरजिल्हा, सगळ्या बदल्या एकाच सिस्टममधून केल्या जातील. ओके, तर ही सिस्टम कशी काम करणार आहे हे तर आपल्या लक्षात आलं. आता पुढे जाऊया आणि बघूया की या नवीन सिस्टममध्ये बदलीसाठी कोण अर्ज करू शकतो आणि त्यासाठी नक्की काय क्रायटेरिया ठेवला आहे. तर या बदली प्रक्रियेत सहभागी व्हायचं असेल तर काही महत्त्वाचे निकष आहेत. सगळ्यात पहिली अट म्हणजे शिक्षक कायम कर्मचारी असायला हवेत. आणि यात एक चांगली गोष्ट अशी आहे की सेवेचा कालावधी मोजताना शिक्षण सेवक म्हणून जो काळ काम केलंय तो सुद्धा पकडला जाणार आहे. आता सेवेच्या अटीमध्ये ना दोन गट केले आहेत. जे शिक्षक सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी 31 मेपर्यंत कमीत कमी 5 वर्षांची सलग सेवा पूर्ण असणं गरजेचं आहे. आणि दुसरीकडे जे विशेष संवर्गातील शिक्षक आहेत त्यांच्यासाठी हीच अट 3 वर्षांपर्यंत कमी केली आहे, म्हणजे त्यांना जरा लवकर संधी मिळू शकेल. आता बदल्या करताना सगळ्यांना एकाच तराजूत तोललेलं नाहीये. इथे चार मुख्य प्रायोरिटी कॅटेगरीज ठरवल्या आहेत. यामध्ये गंभीर आजार, काही सामाजिक कारणं आणि पती-पत्नी एकत्रीकरण यांना जास्त महत्त्व दिलंय. आणि ज्या जनरल बदल्या आहेत त्या या लिस्टमध्ये सगळ्यात शेवटी येतात. विशेष संवर्ग भाग 1 मध्ये कोणाला सगळ्यात जास्त प्रायोरिटी आहे ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये ज्यांना गंभीर आजार आहेत असे शिक्षक, दिव्यांग कर्मचारी किंवा त्यांचे पालक, माजी सैनिक आणि ज्यांचं वय 53 वर्षांपेक्षा जास्त आहे अशा कर्मचाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. बरं, आता फक्त पात्रतेचे निकषच नाहीत, तर बदल्या कशा केल्या जातील यासाठी काही खास नियमसुद्धा आहेत. चला, ते पाहूया. पतीपत्नी एकत्रीकरणाच्या नियमामध्ये एक महत्त्वाची अट आहे, ती म्हणजे दोघांच्या कामाच्या ठिकाणामध्ये कमीत कमी 30 किलोमीटरचं अंतर असायला हवं आणि हे अंतर पीडब्ल्यूडीच्या सर्टिफिकेटने सिद्ध करावं लागेल. अशा केसमध्ये दोघांपैकी जो कोणी सेवेने ज्युनियर असेल त्याच्या सिनियॉरिटीनुसार बदलीचा विचार होतो. आता एक खूप इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे, साखळी प्रक्रिया.
समजा एखाद्या शाळेत जागा रिकामी नाहीये, तरीही या प्रक्रियेमुळे बदली होऊ शकते. पण यात एक मोठी अट आहे. जिल्हा परिषदेची बिंदू नामावली, म्हणजे जे रिझर्वेशनचं रोस्टर असतं, ते व्हेरीफाय केलेलं असायला हवं. त्याशिवाय ही साखळी प्रक्रिया वापरली जाणार नाही. दुर्गम भागातल्या शाळा रिकाम्या राहू नयेत यासाठी एक खूप महत्त्वाचे नियम आणले आहेत. आधी काय व्हायचं की बदलीमुळे शिक्षक कमी पडायचे, त्यावर हा थेट उपाय आहे. नियम असा आहे की ज्या जिल्हा परिषदेमध्ये 10%पेक्षा जास्त जागा रिकाम्या आहेत, त्या जिल्ह्यातून कोणत्याही शिक्षकाला आंतरजिल्हा बदलीने बाहेर जाता येणार नाही. आणि अवघड किंवा आदिवासी भागातल्या शाळांसाठी तर नियम आणखी कडक आहेत. तिथल्या शाळांमध्ये 100% शिक्षक भरती करणं कंपल्सरी आहे. आणि समजा कोणी स्वतःहून जायला तयार नसेल, तर जो सेवेने सगळ्यात ज्युनियर शिक्षक असेल त्याची तिथे सक्तीने नियुक्ती केली जाईल. हे यासाठी की तिथल्या विद्यार्थ्यांचं अजिबात शैक्षणिक नुकसान व्हायला नको. चला, आता या सगळ्या प्रक्रियेच्या टाईमलाईनकडे वळूया. प्रत्येक स्टेपसाठी कोणत्या तारखा महत्त्वाच्या आहेत ते बघून घेऊ. तर ही सगळी प्रोसेस जानेवारी ते मे महिन्याच्या शेवटपर्यंत चालणार आहे. आणि याची सुरुवात होते सगळ्यात महत्त्वाच्या स्टेपपासून, आपलं स्वतःचं प्रोफाईल ऑनलाईन तयार करून ते व्हॅलिडेट करून घेणं. ही पहिली पायरी जर चुकली तर पुढच्या प्रक्रियेत भाग घेता येणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि हो, या सगळ्या प्रक्रियेसाठी सरकारने एक फायनल डेडलाईन दिली आहे, 31 मे 2026. याचा अर्थ सगळ्या बदल्या या तारखेच्या आत पूर्ण व्हायलाच हव्यात, जेणेकरून पुढच्या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला कोणताही गोंधळ होणार नाही. आता शेवटचा पण महत्त्वाचा मुद्दा. समजा या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये काही अडचण आली किंवा काही तक्रार करायची असेल तर काय पर्याय आहेत? चला, त्यावर एक नजर टाकूया. ही सगळी प्रोसेस ऑनलाईन पोर्टलवरूनच चालते आणि कोणत्याही टेक्निकल अडचणी आल्या तर त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक नोडल ऑफिसर नेमलेला आहे, म्हणजे एक व्यवस्थित सपोर्ट सिस्टम तयार केली आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. एकदा बदली मंजूर झाली आणि नंतर ती रद्द करायचा विचार केला तर त्याचे परिणाम खूप गंभीर होऊ शकतात. यामध्ये पुढची 5 वर्ष बदलीसाठी अर्ज करण्यावर बंदी येऊ शकते आणि तुमची सिनियरिटीसुद्धा पूर्णपणे जाऊ शकते. आणि बदली रद्द करायची की नाही याचा फायनल निर्णय CEO घेतील. आता समजा काही वाद निर्माण झालाच तर त्यासाठी एक फॉर्मल तक्रार निवारण प्रक्रिया आहे. विभागीय आयुक्तांना 30 दिवसांच्या आत त्यावर अंतिम निर्णय द्यावा लागेल आणि तोच निर्णय फायनल मानला जाईल. थोडक्यात सांगायचं झालं तर या नवीन पारदर्शक सिस्टमचं यश फक्त टेक्नॉलॉजीवर अवलंबून नाहीये, ते अवलंबून आहे सगळ्या शिक्षकांच्या सहकार्यावर आणि वेळेवर काम पूर्ण करण्यावर. आणि विशेष करून 28 फेब्रुवारीपर्यंत आपलं प्रोफाईल अपडेट करायची जी डेडलाईन आहे ती अजिबात चुकवून चालणार नाही. तर मग आता प्रश्न हा उरतो की ही जी पूर्णपणे पारदर्शक आणि ऑटोमेटेड सिस्टम आहे, तिला यशस्वी करण्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज कोणतं असेल? टेक्नॉलॉजी, शिक्षकांना मिळणारं ट्रेनिंग की या सिस्टमवरचा विश्वास? या प्रश्नाच्या उत्तरावरच आपल्या राज्याच्या शैक्षणिक प्रशासनाचं भविष्य अवलंबून असेल. ही माहिती आपल्याला नक्कीच महत्त्वाची वाटली असेल, त्यामुळे याला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच सविस्तर माहितीसाठी ShikshanVarta Official चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.